कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग दोन. एक दिवस शिव गडबडीने ऑफिसमधून घरी आला. गौरी, माझी बॅग पॅक कर. पाच सहा दिवसांसाठी मला हेड ऑफिसला मीटिंगला जावं लागेल. आठची फ्लाईट आहे. जरा लवकर आवर. शिवच्या गडबडीमुळे गौरीची चांगलीच धांदल उडाली. तो निघताना तिचे डोळे का भरून आले हे तिला कळालेच नाही. रात्री उशिरापर्यंत गौरी जागी होती. एरवी आपल्या आजूबाजूला वावरणारा शिव पुढचे पाच सहा दिवस डोळ्यापुढे असणार नाही हे आठवून ती अस्वस्थ झाली. आपल्याला नक्की काय होतंय हे तिला कळतच नव्हते. शिवची आठवण येऊ लागली म्हणून तिने त्याला फोन लावला. काय ग, झोपली नाहीस का अजून? इतक्या रात्री फोन केला असते? तुझी आठवण येते हे शब्द गौरीच्या ओठांवर आले होते, पण प्रयासाने तिने ते मागे फिरवले. दोघे बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारत राहिले. अखेर बॉस आपल्यासोबत आहे म्हणून शिवने फोन ठेवून दिला, पण त्यामुळे गौरी नाराज झाली. मी शिवच्या प्रेमात तर पडले नाही ना? त्याचं नसणं मला अस्वस्थ करतंय. त्याची आठवणही येते आहे. तो आत्ता माझ्याजवळ असावा असं मनापासून वाटतंय. हे शक्य नाही. मी त्याच्या प्रेमात पडले तर त्यापासून दूर जाऊ शकणार नाही. खूप त्रास होईल मला, खूपच. गौरी उठून साक्षीच्या खोलीत आली. वहिनी, झोप येत नाही की काय? असाइनमेंट लिहित बसलेली साक्षी तिला चिडवत म्हणाली. ही तुझी पहिलीच वेळ दादापासून लांब राहायची. आम्हाला तर सवय आहे बाबा तो घरी नसण्याची. कधी पंधरा दिवस तर कधी परदेशात गेला की महिनाभर येत नाही इकडे. साक्षी पुन्हा म्हणाली. हम्म. गौरीला मेस्सी आठवली तसा तिला राग आला. खरंच तो परदेशात जाणार नाही ना? नाही ग, मी गंमत करत होते. आणि गेला तर सांगून सावरून जाईल किंवा तुला घेऊन जाईल. कशाला टेन्शन घेतेस? बरं, तू इथेच झोप, मी लाईट बंद करते. साक्षीने आपला बाडा बिस्तारा आवरला आणि तीही झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीताताई आणि साक्षी यांची काहीतरी कुजबूज चालली होती. अचानक गौरी तिथे आल्याने त्या दोघी गप्प बसल्या. पुढच्या दिवसात हेच सुरू होतं. काय बोलत असतील या? आता शिव इथे नाही तर मला त्रास तर देणार नाहीत ना या? आणि त्रास दिला तर चांगलीच गोष्ट आहे. पुढच्या सहा महिन्यात आम्हाला वेगळं तर व्हायचं आहे, त्यासाठी यांची मदतच होईल या विचाराने गौरीला कापरं भरलं. आई, मी माहेरी जाऊन येऊ का? गौरी म्हणाली. हो, जाऊन ये. तसेही शिव इथे नाही, आम्ही आहोतच. पण तुला बोर होत असेल ना? नक्की जाऊन ये. आणि शिव ज्या दिवशी येईल त्याच दिवशी परत ये. सुनीता ताईंनी साक्षीकडे पाहून इशारा केला. तो गौरीनेही हेरला. या दोघींचं नक्की काय चालू आहे हे तिला कळायला मार्गच नव्हता.
बाबांनी गौरीला माहेरी सोडलं आणि गौरी आपल्या माहेरी रमून गेली. पुढचे दोन तीन दिवस शिवचा काहीच कॉन्टॅक्ट झाला नव्हता. मध्येच तिला त्याची आठवण येई, पण मित्रमैत्रिणी, मावशी, मामा यांचा गोतावळा रोज तिला भेटत असल्याने तिला फारशी उसंत नव्हती. चौथ्या दिवशी उद्या रात्री येतो असा शिवचा फोन आला आणि सकाळी सकाळी गौरीने आपलं सासरं गाठलं. वहिनी थांब, तुमच्या खोलीत जाऊ नको, साक्षी तिला अडवत म्हणाली. का? अगं काही नाही, ते थोडंसं काम काढलं होतं, सो पसारा तसाच पडला आहे. तू असं कर, तुझं सामान माझ्या खोलीत ठेव. गौरी साक्षीच्या पाठोपाठ तिच्या खोलीत आली. हे काय नवीनच, असे भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले होते. हे पाहून साक्षी आपला हसू लपवण्याचा प्रयत्न करत होती. आजचा दिवस गौरीला खूपच मोठा वाटू लागला. संपता संपतच नव्हता. रात्री उशिरा शिव घरी आला. सगळे जागेच होते. दादा थांब, खूप सामान आहे ना तुझ्याकडे? मग वहिनी तू दादासोबत तुमच्या खोलीत जा, त्याला मदत कर. जा आणि खोलीचे दार एकदम हळू उघडा. हे काय चाललंय शिवला कळत नव्हतं. दोघेही आपल्या रूमजवळ आले. शिवने दरवाजा उघडून लाईट सुरू केला आणि मागून केक घेऊन आलेल्या साक्षीने हॅपी सिक्स मंथ्स अॅनिव्हर्सरी असा ओरडून गोंधळ सुरू केला. आई आणि बाबाही त्यात सामील झाले. रूममध्ये सगळीकडे रेड रोजेस, रेड फुगे, रेड पडदे लावलेले होते आणि निरनिराळ्या वस्तूंनी रूम छान सजवली होती. हे पाहून गौरीच्या डोळ्यात पाणी आल्या वाचून राहिले नाही. दादा, याहून अधिक छान सेलिब्रेशन आणखीन सहा महिन्यांनी. हे जस्ट एक मजा म्हणून आहे हा. आम्हाला माहीत होतं तुम्ही दोघेही विसरला असाल, हो ना? म्हणून आम्ही गेले चार दिवस हा प्लॅन बनवत होतो. आवडला ना? साक्षी गौरीकडे पाहून म्हणाले. हो, खूपच आवडला. गौरीने साक्षीला मिठी मारली. चला आता केक कापून घ्या, आणखी उशीर व्हायला नको, बाबा म्हणाले. गौरीने केक कापून आधी साक्षीला मग शिवला भरवला. गौरी, हे तुझ्यासाठी. सुनीता ताईंनी एक गिफ्ट बॉक्स गौरीसमोर धरला. त्यात एक सुंदर अशी नऊवारी साडी, नथ, त्यावर मॅचिंग बांगड्या, कानातले असा सगळा सेट होता. आई, हे कशासाठी? गौरी आनंदाने म्हणाली. अगं सौभाग्यवान आहे ते, तुमची जोडी अनेक वर्ष संसार करावी यासाठी आहे हे. आणि तुला या साड्याची आवड आहे म्हणून दिलं. बघ आवडतं का? हो, हे खूपच आवडलं आणि त्यामागची भावना देखील. गौरीने सुनीताताईंना मिठीच मारली. छे, आपलं चुकलंच. आपण काय विचार करत होतो? या घरातली माणसं साध्या साध्या गोष्टीत आनंद शोधणारी आहेत, आपल्यावर भरभरून प्रेम करणारी आहेत आणि आपण यांना इतकं मोठं दुःख द्यायचं. गौरीने शिवकडे पाहिलं. तो आनंदात होता खरा, मात्र त्याचा हा आनंद खरा नव्हता. त्यामागे खूप काही लपलं होतं. आज ही रूम आवरायची नाही, अशीच राहू दे. चला झोपा आता, खूप उशीर झाला आहे. सुनीताताई हसत हसत बाहेर गेल्या. तुझ्या मीटिंग्स कशा झाल्या? गौरी सगळ्या खिडक्यांचे पडदे उघडत म्हणाली.
नेहमीप्रमाणे ऑल ओके. पण बघ ना, इतक्यात सहा महिने गेले सुद्धा. आता आपल्याला काहीतरी करायला हवं. तू मस्त आयडिया शोधून काढ. तसेही तुझ्या डोक्यातून भन्नाट आयडिया निघतात. आपण वेगळे होण्यासाठी काहीतरी ठोस कारण हवं ग. इथे विचार करून करून माझ्या डोक्याचा पार भुगा झाला आहे. शिव आपल्याच विचारात होता. पण मला हे वेगळं व्हायचं नसेल तर? गौरी शिवकडे न पाहताच म्हणाली. काय? तू काय बोलतेस हे तुझं तुला तरी कळतंय का? अगं त्या बोलीवर लग्न केलंय ना आपण, मग आता माघार का घेतेस? शिव चिडून म्हणाला. मी मेस्सीला लग्नाचं वचन दिलं आहे. ती या पंधरा दिवसात भारतात येईलही. ए एक मिनिट, तुझं माझ्यावर प्रेम तर नाही ना? तसला इमोशनल ड्रामा अजिबात नको आहे मला. एक सांगतो, माझं प्रेम फक्त मेस्सीवर आहे आणि तिचं माझ्यावर. शिव, सगळं कळतंय मला, पण तुझ्या लक्षात येतंय का? तुझे आई वडील मला त्यांची सून मानतात, माझ्यावर भरभरून प्रेम करतात आणि तुझी बहीण मला माझ्या बहिणीसारखी आहे रे. त्यांना दुखवायला मला जमणार नाही. याचा विचार आधी करायला हवा होतास तू. ते काही नाही, आपलं जे ठरलं आहे तेच होईल, त्यात कुठलाही बदल होणार नाही. आता मेस्सीला काय उत्तर देऊ मी? शिव उद्विग्न झाला. आणि तुझ्यावर प्रेम का करू मी? असं काय आहे ग तुझ्यात? इतक्यात दरवाजाजवळ आवाज आल्याने हा विषय इथेच थांबला. शिवचे बोलणे गौरीच्या मनाला लागले. तिचे डोळे भरून आले आणि ती काही न बोलता त्याच्याकडे पाठ करून झोपी गेली. आता शिव म्हणेल तसेच वागायचे. त्याच्यावर माझा जीव जडला असला तरी हे सारं एकतर्फी आहे. त्याचं माझ्यावर प्रेम नक्कीच नाही आणि ते असणं कधी शक्य नाही. शिव मात्र रात्रभर जागा होता. मेस्सीच्या आठवणी त्याच्याभोवती पिंगा घालत होत्या. आपण हे लग्न करायला नको होतं. आईबाबांना थोडं कन्व्हिन्स केलं असतं तर कधी ना कधी त्यांनी होकार दिला असता आपल्या मुलाच्या आनंदासाठी. गौरी, काय झालंय? अशी का दिसतेस? दोघात काही भांडण वगैरे झालं का? सुनीताताई तिच्या हातात चहाचा कप देत म्हणाल्या. नाही आई, थोडं बरं वाटत नाही इतकंच. अगं ताप आहे अंगात, कशाला लवकर उठलीस? जा पड जा, मी डॉक्टरांना फोन करते, येतील ते थोड्या वेळात. सुनीताताई फोन करायला गेल्या. शिव, तुझ्या बायकोला बरं नाही, तुझं लक्ष नाही की काय? तुमच्या लग्नाला आत्ता कुठे सहा महिना झाले आहेत. असे एकमेकांशी परक्यासारखे वागू नका रे, सुनीताताई म्हणाल्या. का, काय झालं आता? शिव थंडपणे म्हणाला. ताप आहे तिच्या अंगात, डॉक्टर येतील थोड्या वेळात, तर तू थांब तिच्याजवळ, बरं वाटेल तिला. सुनीताताई कामाला निघून गेल्या. शिव गौरी जवळ मूकपणे बसून राहिला. आई, मी माहेरी जाऊ? गौरी सासूबाईंना म्हणाली. का, आत्ताच तर जाऊन आलीस ना? आम्ही तुझी काळजी घेत नाही की काय? तसं नाही आई, गेली दोन दिवस पाहते ना मी, किती काळजी घेतात तुम्ही माझी, पण आईची खूप आठवण येते म्हणून म्हणाले. बरं जा, आणि शिवला तुला सोडायला सांग, सुनीताताई म्हणाल्या. आई तो ऑफिसला गेला आहे कधीच, मी माझ्या बहिणीला बोलावून घेते. गौरीने आपलं सामान भरलं आणि काही वेळातच ती माहेरी गेली.
संध्याकाळी शिव घरी आला. तो गौरीला हाक मारतच आत आला. गौरी, काहीतरी बोलायचं आहे, लवकर बाहेर ये. ती सकाळीच माहेरी गेली. सुनीताताईंच्या या वाक्यावर आश्चर्याने, का अशी अचानक? आधी फ्रेश हो, चहा घे, मग बोलू आपण, सुनीताताई काहीशा निर्धाराने म्हणाल्या. आता आईला काय झालं? गौरीने तिला काही सांगितलं तर नाही? ही गौरी पण ना. शिवला टेन्शन आलं. काही वेळातच तो आवरून खाली आला. चहा झाला, खाणं झालं, तरी आई काही बोलत नाही हे पाहून शिव समजून गेला की विषय नक्कीच मोठा आहे. आई, बोल ना. आणखीन काय बोलायचं बाकी ठेवलं आहे तुम्ही? दोघे सरळ ठरवून मोकळे झालात. ते काय म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. शब्द उच्चारला देखील लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही सरळ सरळ एका वर्षाचा करार करून मोकळे झालात. सुनीताताई चांगल्याच चिडल्या होत्या. आई, तुला गौरीने सांगितलं ना हे? शिवने गौरीला फोन लावला. क्रमशः. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. कथेमध्ये पुढे काय घडते पाहूया पुढील भागात. धन्यवाद.